आज आपण बनवूया घरगुती मसाला. हा मसाला आपण 2-3 महिनेसुद्धा आपण वापरू शकतो भाज्यांना. कधी थोडी भाजी करायची असली तरी पण आपल्याला एक चम्मचभर जरी मसाला आपण घरगुती टाकला तरी पण भाजीला म्हणजे खूप छान चव लागते. आता हे मी थोडं भाजून घेते, परतून घेते याला. ही बघा, ही मोठी विलायची घेतली मी 1 तोळा, शहाजिरे, जिरे आणि हे फूल घेतलं बघा. ह्यात जायपात्री पण आहे, छोटी विलायची आहे आणि लवंग मिरेसुद्धा आहेत, दालचिनी आहे, करणफूल आहे आणि मी ह्याच्यामध्ये बघा नाकेसरसुद्धा टाकलेलं आहे. तर ह्याच्यामुळं आणखीन चव थोडी मसाल्यामध्ये थोडं चांगली चव येते. नाकेसर वगैरे हे इथं खोबरं घेतलेलं आहे बघा, हे फूलसुद्धा आहे. कारण आपल्याला हे 3-4 महिने अर्धा किलो मी धनेसुद्धा घेतलेले आहेत. हे कमीत कमी आपल्याला 3-4 महिने मसाला आपल्याला जातो आणि ह्या मसाला सगळ्या भाज्यासाठी वापरता येतो आपल्याला, चिकन किंवा नॉनव्हेजलासुद्धा. आणि जसं का आपल्याला काही भाज्या करायच्या, वांगे वगैरे, शेंगा ह्याची भाजी, त्यालासुद्धा हे मसाला आपल्याला टाकता येतो. तर हे मी आता हे भाजून घेत आहे. हे मी थोडं ह्याला परतून घेते गरम मसाल्याला. मी एकत्रच करून घेतला हे. तसं तर आता वेगवेगळं हे करा ठेवायला पाहिजे होता, पण मी ते सगळं एकत्रच करून घेतलं अगोदरच. हे पूर्ण मी थोडं मोठं मोठे आहे ते दालचिनी वगैरे, मोठी विलायची, ते थोडं अगोदर घेते थोडं परतून. थोडं राहिलेलं हे विलायची, आपलं हे मिरे, जिरे हे सुद्धा टाकून घेते. घेत आहे चांगलं भाजून घेत आहे बघा, कारण तेजपत्त्यामुळं पण बरेचसे गोष्टी आपल्याला म्हणजे काही थोडा आजारसुद्धा झाला तरी पण याचा काढा करून पिला तरी पण शरीराला खूप चांगला असतो. थोडं तेल टाकून भाजून घेते, कारण अशीच म्हणजे भाजल्या जाणार नाही. आणि थोडं चांगलं म्हणजे लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, कारण खोबरं भाजीला लागतेच, त्याच्यामुळं मसाल्या खोबरं भाजणं झालं आहे.
जाणार नाही, थोडंसं तेल टाकल्यामुळं ते भाजलं जाईल, कारण फूल पण भाजल्या जात आहे. अतिशय वास छान येत आहे मसाल्याचा. आता फूल पण भाजत आलेलं आहे बघा. सगळं भाजून घेतलं बघा. आता भाजून घेतल्यानंतर हे मिक्सरमधून आता काढून घेणार आहे. धने, हे गरम मसाला आहे बघा. आणि हे खूप हे तेजपत्ता आणि सुंठ ह्याच्यामध्ये आहे, खोबरं. आणि हे बघा, आता फूल पण एकदम असं खुरखुशीत झालेलं आहे बघा. या असं चोळलं तरी बी हातानं हे व्हायला एकदम छान भाजले बघा फूल पण. आता ह्याला मिक्सरमधून काढून घेते. मधून काढून घेतला बघा. आता धने आणि याच्यामध्ये फूल टाकलेलं आहे. हे दिसतंय ना तुम्हाला, हे गरम मसाला आहे बघा, पूर्ण हे गरम मसाला दाखवलेला. आणि याचा एवढा सेंट भारी येत आहे. आणि त्याच्यानंतर हे खोबरं मी वेगळंच काढलेलं आहे, त्याच्यामुळे हे खोबरंसुद्धा याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि हा मसाला असा चांगला आहे की सकाळी आपल्याला डब्बा वगैरे पोरांना, आपल्या घरच्या माणसांना डब्बा वगैरे करून द्यायचा. एखादं वांग्याची कशाची भाजी केली, एक चमचभर जरी मसाला टाकला, अतिशय भाजी एकदम सेंट मारेल आणि खूप छान खायला पण भाजी चांगली वाटेल. आता हे 3-4 महिन्याचा मसाला आहे बघा, पॅकिंग करून ठेवून द्यायचा, ह्याला काहीच होणार नाही. आपण काढतो तेव्हा मिरची मसाल्याच्या डब्यामध्ये आपल्याला दररोज लागते तेवढा मसाला आपण घेतच असतो. हे बघा मसाला अतिशय स्वादिष्ट मसाला झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मग आता मी चहाचा मसाला सांगेन तुम्हाला, चहाचा मसाला कसा करायचा आणि ते व्हिडिओ पुढच्या वेळेस मी टाकेल बघा. आता बरणीमध्ये भरून ठेवत आहे मी मसाला. याला पॅकिंग करून ठेवलं तर लागेल तेवढा आपला काढून घ्यायचा. सेंट विचारू नका, आज सगळ्या घरानं झाला माझ्या. एक दोन मैत्रिणी विचारल्या सुद्धा काय बनवायला येईल ताई, म्हणलं आता मसाला बनवायला. तर हवा थोडी जात नाही. काचाच्या बरणीमध्ये पण ठेवू शकतो, पण आता मला काचाची बरणी काही एवढं हे नाही झालेली आणखी. त्याच्यानंतर प्लॅस्टिकचं बी एकदम असं गच्च राहते. असा हा मसाला बनवला आहे बघा. Thank you. <laughs>